नमस्कार, मी स्वरा आज तुम्हाला कॉफी बनवून दाखवते. हिवाळीचे दिवस आहेत, कडक अशी नक्की करून बघा. आणि या ठिकाणी दूध ठेवले मी गरम करण्यासाठी, दूध झालेलं आहे आणि कमी गॅसवर ठेवा. आता या ठिकाणी साखर घेतलेली आहे 1.5 चमचा आणि ब्रू कॉफी घेतलेली आहे 2 पाऊच घेतले मी 2 माणसासाठी. एका माणसाला 1 पाऊच खूप होते, 1 चमचा असते यामध्ये. आता कपामध्ये ब्रू कॉफी टाकून घेते मी आणि त्यानंतर 1 चमचा साखर आणि त्यानंतर थोडंसं दूध टाकायचं यामध्ये. आणि या ठिकाणी चमच्याने छान एकजीव करून घ्यायचं साखर आणि ही कॉफी. एखादा मिनिटभर घोटून छान ही कॉफी एकजीव करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर टाकायचं आहे गरम दूध आणि परत एक वेळेस फेस आणायचे चमच्याने. आणि पाहू शकता बघा किती छान कलर आलेला आहे अशा प्रकारे. स्ट्रॉंग अशी कॉफी पिण्यासाठी तयार आहे. नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर भेटूया एक नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.